भाजपने गेल्या दहा वर्षात जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण न करता विश्वासघात केला आहे हे लोक सत्तेसाठी प्रचंड खोटं बोलतात त्याचा परिणाम आज सर्वसामान्य जनतेला भोगावा लागत असल्याची टीका सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केला आहे प्रणिती शिंदे या मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यावर होत्या या दौऱ्यात त्यांनी भाजप सरकारवर सडकून टीका केली दरम्यान भाजपच्या फसवणुकीला बळी पडू नका आणि महाविकास आघाडीला मतदान करा असे आवाहन प्रणिती शिंदे यांनी केले प्रणिती यांनी पाणी प्रश्न महागाई बेरोजगारी जीएसटी या विषयावरून देखील भाजप सरकारला धारेवर धरले मोदी सरकारच्या काळात सर्वात जास्त हाल शेतकऱ्यांचे झाले आहेत दुधाला दर नाही कांद्याला दर नाही कांद्यावर निर्यात बंदी लागू केली सद्यस्थितीत पाणी टंचाईचा प्रश्न आवासून उभा आहे सुरळीत नाही खतांचे दर वाढलेत महागाईने उच्चांक गाठला आहे म्हणजेच या सरकारने केवळ आश्वासने देऊन जनतेची फसवणूक केली असल्याची टीका प्रणिती शिंदे यांनी केली या गावभेट दौऱ्यात खोमनाळ फटेवाडी तळसंगी भालेवाडी डोणस नंदूर आरळी रहाटेवाडी तामदर्डी तांडोर बोरागे सिद्धापूर माचनूर ब्रह्मपुरी या गावांना भेटी दिल्या यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष अॅडव्होकेट नंदकुमार पवार शिवाजीराव काळुंके शिवसेना जिल्हा उपप्रमुख तुकाराम भोजने महिला तालुका प्रमुख नंदा ओमणे महिला आघाडीच्या जिल्हा उपप्रमुख क्रांती दत्तू अॅडव्होकेट अर्जुन पाटील प्रशांत साळे विष्णू शिंदे शिवशंकर कौचाळे अॅडव्होकेट रविकिरण कोळेकर आदी उपस्थित होते जणू काय युद्ध होणार होत असं वातावरण निर्माण आणि काय झालं शेवटी विमान लँड पण टेक ऑफ पण नाही झालं अजूनही त्यांचं टेक ऑफ आणि लँडिंग हवेच दहा वर्ष झाले आपण वाट बघतो तेच विमान काँग्रेसच्या काळात विमान सेवा सुरू होती सोलापूर शिंदे साहेबांनी शिंदे साहेबांनी एन टी आणली त्या एन टी पी सी मुळे आजूबाजूची अक्कलकोट गाव अक्कलकोट तालुक्यातली जी प्रत्येक गावातले दहा तरी युवक एन टी पी मध्ये कामाला आहेत आणि या दोन कोटी नंतर पंतप्रधान सांगितले दोन कोटी युवकांना रोजगार त्याचे दोन कोटी तर मला हिशोब दाखवा सोलापूर लोकसभेत किती मुलांना युवकांना रोजगार घेणार आहे कोटी सांगा ते सांगा महागाई कुठे तुम्ही उच्चांक जसा उन्हाच्या तापमानाने उच्चांक तसा महागाई उच्चांक शेतकऱ्याला दर नाही कांदा निर्यात दर छा तुमच्या चाऱ्याची निर्यात दर कांदा यांमध्ये सडक पडला सर्वात जास्त हाल जर कोणाचे झाले असतील मोदी सरकार